म्हणजे आजकाल सोशल मीडियावर बरंच काही viral होत असतं. त्यातल्या त्यात reels चा जमाना असल्यामुळं वेगवेगळ्या प्रकारच्या reels ट्रेंडिंगला असतात. दरम्यान reels काढण्याच्या नादात जीव जाण्यापासून मोठमोठाले ऍक्सिडेंट होणारे अनेक प्रसंगही तुम्ही आजवर ऐकले किंवा पाहिले असतील. त्यामुळे बऱ्याच जणांच्या डोक्यात रील आणि रील स्टार बद्दल चांगलं मत नसतं. पण म्हणजे अशाच एका viral रीलमुळे एका पोराला हरवलेली त्याची आई मिळाली आणि ते सुद्धा सर्वांची माऊली बनून या जगाचा कारभार पाहणाऱ्या विठुरायाच्या पंढरीत. म्हणजे एका फोटोग्राफरनं सहज वारी कव्हर करताना एका लहान पोराची रील बनवून टाकली आणि ती रील भयान viral झाली, इतकी की एका साऊथ इंडियन पोरापर्यंत ती जाऊन पोहोचली आणि त्या रीलमध्ये त्या पोराला त्याची माऊली सापडली. आता हे प्रकरण तसं युनिक, त्यामुळं चर्चा सुद्धा याची जोरदार होते. काहींनी तर त्या लहान पोराच्या रूपात येऊन स्वतः विठुरायानंच ही किमया करून दाखवली म्हणून माऊलींचे आभार मानायला सुरुवात केली. नेमका काय मॅटर आहे त्या viral रीलचा सगळंच सविस्तर जाणून घेऊया. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. तर मंडळी अगदी पहिल्यापासून या प्रकरणाचा धांडोळा घेऊया. त्याचं झालं असं की सोलापूर धाराशिव मार्गावर बसलेल्या खानापूर गावचे रहिवासी शिवाजी दुते हे पेशानं जातीवंत फोटोग्राफर. फोटोच्या बाबतीत त्यांची नजर लय तीक्ष्ण, त्यात ते हार्डकोर विठ्ठल भक्त. त्यामुळे ते फोटोग्राफीच्या व्यवसायात शिरल्यापासून मागच्या चार वर्षांपासून पंढरपूरची आषाढी वारी कव्हर करतायत. आम्ही त्यांच्याशी कॉन्टॅक्ट केला आणि त्याबद्दल विचारलं तेव्हा त्यांनी विशेष भारीला त्यांचा सगळा अनुभव सांगितला. तर त्यांच्या म्हणण्यानुसार यावर्षीही ते आषाढी एकादशीच्या आधी तीन दिवस वारी आणि वारकऱ्यांचे फोटोज काढण्यासाठी वाखरीला गेले होते रिंगणाच्या दिवशी. तिथं त्यांना अडीच ते तीन वर्षांचा एक पोरगा वारकऱ्यांना वीस रुपयाला एक अशा घोंगट्या विकताना दिसला. घोंगट्या म्हणजे पावसापासून वाचण्यासाठीचं एक स्वस्त आणि मस्त साधन. पण त्या पोराची घोंगट्या विकण्याची कला आणि त्याचा भाबडा आवाज खूप लोभसवाणा होता. ते दृश्य पाहून हाडाचे फोटोग्राफर असलेल्या शिवाजी धुते यांनी आपला कॅमेरा घेऊन त्या पोराकडे मोर्चा वळवला. तेव्हा त्याच्यासोबत किरण पाटील नावाचे एक व्यावसायिक सुद्धा होते, जे की इंस्टाग्राम पेजवर बिझनेस रिलेटेड reels व्हिडिओज किंवा पोस्ट टाकत असतात. दरम्यान ते पोरग बोबडे बोल बोलून वारकऱ्यांना घोंगट्या विकत असताना धुते यांनी त्याचे फोटो आणि व्हिडिओ काढायला सुरुवात केली. बराच वेळ तो खेळ चालला आणि त्या दरम्यान एक महिला तिथं आली आणि ती म्हणाली की इतका वेळ तुम्ही त्या पोराचे फोटो काढले, आता त्याच्याकडून घोंगट्या खरेदी करा. त्यानंतर शिवाजी धुते म्हणाले की ठीक आहे, मी त्याच्याकडून त्या घोंगट्या विकत घेईन. आणि पुन्हा त्यांचा तो खेळ सुरू झाला. पुढे त्या बारक्या पोरानं शिवाजी धुते यांना म्हटलं, काका तुम्ही म्हणाला होता माझ्याकडून घोंगट्या खरेदी कराल म्हणून. तेव्हा धुते यांनी पाच घोंगट्या खरेदी केल्या आणि त्याच दरम्यान तिथं आणखी एक बाई आली. तिनं पन्नास रुपयात तीन घोंगट्या दे म्हणून त्याच्याकडे मागणी केली. पोरानं घोंगट्या दिल्या, मात्र त्या बाईनं त्याला दोनशेची नोट दिली. पोराकडे एवढं पैसे सुट्ट नसल्यानं ते पोरगं पळत पळत त्या पहिल्या बाईकडे गेलं आणि तिला सुट्टे पैसे मागितले. त्या बाईनं त्याला पैसे दिले, पण त्याच दरम्यान शिवाजी धुते यांनी तो सगळा प्रसंग निव्वळ पोराचं कौतुक म्हणून कॅमेऱ्यात टिपला आणि त्याची रील एडिट करून किरण पाटील यांनी त्यांच्या सोशल मीडियावर तो व्हिडिओ अपलोड केला.
खरं तर किरण पाटील हे सहसा बिझनेस रिलेटेड विषय सोडून इतर कोणतेही व्हिडिओ टाकत नाही. मात्र जेव्हा लहान मुलाचा तो रेनकोट विकत असलेला व्हिडिओ त्यांनी पाहिला तेव्हा त्यांना तो पोस्ट करावा वाटला. पुढे तो व्हिडिओ वारीच्या दिवसात इतका भयान viral झाला की काय बोलायलाच नको. पुढे तो व्हिडिओ मुंबईतल्या शेखर राजू कंडकुरी नावाच्या एका साऊथ इंडियन पोरानं पाहिला, जो की मूळ हैदराबादचा आहे, पण मागच्या तीस ते पस्तीस वर्षांपासून त्याचं कुटुंब मुंबईतच राहत आहे. शेखर स्वतः तीस वर्षांचा आहे आणि तो मुंबईत जॉब करतो. त्याने जेव्हा तो व्हिडिओ पाहिला तेव्हा त्याला त्यात त्याची आई दिसली. आता हा योगायोग म्हणायचा की विठ्ठलाची कृपा आहे तुम्ही ठरवा. त्यानंतर त्यानं ज्या इंस्टाग्राम अकाउंटवरून ती रील अपलोड झाली त्या पेजच्या ओनरशी म्हणजेच किरण पाटील यांच्याशी कॉन्टॅक्ट केला आणि त्या रीलमध्ये दिसणाऱ्या बाईबद्दल चौकशी केली. तो म्हणाला की त्या व्हिडिओ दिसणारी महिला माझी आई आहे, जी की दीड वर्षांपूर्वी घर सोडून गेली होती. आम्ही तिला खूप शोधलं पण ती सापडली नाही. आम्हाला वाटलं तिनं जीवाचं काही बरं वाईट करून घेतलं असावं, म्हणून आम्ही नंतर तिचा शोध थांबवला. पण आता मला ती तुमच्या रीलमध्ये दिसली आहे. मला कृपा करून सांगा तुम्ही ती रील कुठे शूट केली आहे. त्याने रडत रडत हा सगळा प्रकार सांगितला आणि किरण पाटील हे सगळं ऐकून थक्क झाले. त्यांनी मग शिवाजी दुत्यांना फोन करून प्रकरणाची कल्पना दिली आणि सांगितलं की आपल्याला त्या बाईला शोधायचंय. पुढे किरण यांनी शेखर यांना शिवाजी दुत्यांचा नंबर दिला आणि त्यांच्याशी बोलायला सांगितलं. दरम्यान जेव्हा शेखर आणि शिवाजी यांचं फोनवर बोलणं झालं तेव्हा शिवाजी दुते म्हणाले, तुम्ही काही काळजी करू नका, मी दोनच दिवसांपूर्वी तो व्हिडिओ शूट केला आणि तुमची आई तिथंच सापडेल. मला वाटतंय त्या तिथंच राहत असाव्यात, कारण त्यांच्या बोलण्यातून मला तसं जाणवलं. तुम्ही तिथून निघून या, आपण शोधू, असं म्हणून दुते यांनी शेखर यांना बोलून घेतलं. मुख्य आषाढी एकादशीच्या दिवशी ते त्या महिलेचा शोध घेण्यासाठी पंढरपुरात फिरू लागले. ज्या जागेवर त्यांनी शूट केलं तिथं पहिल्यांदा जाऊन पाहिलं, पण तिथं ती बाई सापडली नाही. पुढे सर्वांनी एकत्र न शोधता वेगवेगळ्या मार्गाने शोध घ्यायचा ठरवलं. दिवसभर शोध घेतला पण शेखरला काही त्याची आई मिळाली नाही. दरम्यान शिवाजी दुते, किरण पाटील ही सगळी मंडळी घराकडे मार्गस्थ झाली. पण अचानक संध्याकाळी सातच्या सुमारास शिवाजी दुत्यांचा फोन वाजला. त्यांनी फोन रिसीव्ह केला. पलीकडून रडक्या सुरात शेखर बोलत होता. म्हणाला, माझी आई सापडली आणि मी तिला घरी घेऊन चाललो आहे, तुम्हाला मनापासून धन्यवाद. फोन कट झाला आणि धुते यांनी मित्रांना कल्पना दिली की शेखरला त्याची आई सापडली. तेव्हा मित्र म्हणाले, अरे याची रील शूट केली पाहिजे आपण, दुसरी पण रील viral होईल. तेव्हा धुते शांतपणे म्हणाले की हा रीलचा विषय नाहीये, पांडुरंगानं न कळत आपल्या हातून हे सत्कार्य घडवून आणलंय हेच आपलं भाग्य. मंडळी, पुढे जेव्हा या प्रकरणाची आणखी चर्चा झाली तेव्हा अनेकांनी शिवाजी धुते यांच्याशी कॉन्टॅक्ट केला आणि आभार मानले. दरम्यान शिवाजी धुते यांनी दिलेल्या माहितीनुसार त्या हरवलेल्या महिलेचं म्हणजे शेखरच्या आईचं नाव अनिता राजू कंडकुरी असून घरात सुनेचं आणि त्यांचं भांडण झाल्यामुळे रागात त्यांनी घर सोडलं होतं. अंगावरचे सगळे दागिने, बँकेत त्यांच्या नावे असलेले दोन लाख रुपये अशी सगळी मालमत्ता सोडून त्यांनी अंगावरल्या कपड्यांनिशी आपलं घर सोडलं होतं.
डोक्यात राग असल्यामुळे त्यांनी कधीही घरी माघारी जायचा विचार केला नाही. उलट pandharpur जवळ राहून तिथंच उदरनिर्वाहाचा मार्ग शोधला होता. आणि शेवटी एका viral रील्समुळे त्यांना त्यांचा मुलगा, कुटुंब परत मिळालं. मंडळी, reels फक्त वाईट गोष्टीच घडतात असं नाही, तर चांगल्या गोष्टीही लोकांपर्यंत पोहोचतात आणि त्यातूनही चांगलं काहीतरी घडतं. आता या संबंधित प्रकरणाबद्दल अशी चर्चा सुरू आहे की शिवाजी दुते, त्यांचा कॅमेरा, किरण पाटील आणि त्यांनी टाकलेली पोस्ट हे सगळं फक्त निमित्त होतं. बाकी ही सर्व माया त्या परमपिता पांडुरंगाचीच. बाकी पंढरपुरात भल्या भल्या वाट चुकलेल्या लोकांना वाट सापडते असं म्हणतात. आता हे प्रकरण ऐकल्यानंतर तुम्हाला नेमकं काय वाटतंय? आषाढी एकादशी दिवशीच एका मुलाला त्याची हरवलेली आई सापडणं हा निव्वळ योगायोग आहे का विठुरायाचा चमत्कार? तुमची मत आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.